लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल मंगळवारी जाहीर झाला. यात नाशिकमध्ये उद्धव ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांनी विजयाची मशाल पेटवली. राजाभाऊ वाजे यांच्या विजयाची घोषणा होताच समर्थकांनी एकच जल्लोष केला. पहिल्या फेरीपासूनच आघाडी घेतलेल्या राजाभाऊ वाजे यांनी शेवटपर्यंत आघाडी कायम ठेवली. सहा लाख सोळा हजार सातशे एकोणतीस मते मिळाल्याने सिन्नरचे आमदार राजाभाऊ वाजे यांच्या गळ्यात खासदारकीच्या विजयाची माळ पडली. राजाभाऊ वाजे यांचं सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे. ग्रामपंचायत ठाणगाव सरपंच नामदेव शिंदे यांनी नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांना शुभेच्छा दिल्या.
मी नामदेव शिवाजी शिंदे, सरपंच ठाणगाव, सर्व ग्रामस्थांच्या वतीने व सदस्यांच्या वतीनं नाशिक लोकसभा मतदारसंघात राजाभाऊंना मिळालेली आघाडी आमच्या भागातून, तसेच त्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा व नाशिक लोकशाही न्यूजच्या तिसऱ्या वर्धापना दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.